नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाबद्दल हिंगमिरे परिवाराने श्रद्धांजली अर्पण केली आहे व दुःख व्यक्त केले आहे. शिवसेनेच्या युवा नेत्या कुमारी प्राची महादेव हिंगमिरे तसेच संपर्क प्रमुख महादेव हिंगमिरे यांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. बनाळी जिल्हा परिषद गटाचा कुमारी प्राची महादेव हिंगमिरे यांचा प्रचार शुभारंभाचा कार्यक्रम आज त्यामुळे रद्द करण्यात आला आहे. कुमारी प्राची हिंगमिरे तसेच महादेव हिंगमिरे या शिवसेना नेत्यांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आहे. त्या कारणास बनाळी येथे होणाऱ्या प्रचाराचा शुभारंभ रद्द करण्यात आला आहे. समस्त जिल्हा परिषद बनाळी गट व यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे.
आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज अपघाती मृत्यू झालेला आहे. समस्त बनाळी जिल्हा परिषद गट, बनाळी पंचायत समिती गट, येळवी पंचायत समिती गट यांच्या वतीनं व सर्व मतदारसंघातील नागरिकांच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अजितदादासारखा एक महाराष्ट्राचा एक चांगला उपमुख्यमंत्री, त्यांचं दुःखद निधन झालं हे मनाला म्हणजे अत्यंत दुःख होत आहे. अजितदादाची काम करण्याची पद्धत आम्ही मी व माझी सौ मंत्रालयामध्ये जात होतो. अजितदादाचं काम आम्ही पाहत होतो. स्वर्गीय अजितदादा पहाटे पाच वाजता मंत्रालयामध्ये येत होते. असे एक एकमेव व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राच्या इतिहासातून निघून गेलेलं आहे. त्यामुळं आम्ही म्हणजे त्यांची काम अधिकाऱ्यावरती त्यांचा जो दबाव होता, काम करण्याचे करून घेण्याची कसब होती आणि काम कसं करायचं हे अजितदादाकडून म्हणजे नेहमीच म्हणजे प्रेरणा मिळायची. अजितदादासारख्या एक लाडकं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातनं निघून जाणं ही मोठी दुर्दैवी हानी आहे आणि संपूर्ण बनाळी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.